मी संघर्ष कामगार संघटनेचा अध्यक्ष अंगद जाधव या नात्याने मी सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगाराला आव्हान करतो की सोमवार दिनांक सोमवारी येत्या सोमवारी सहाय्यक कामगार आयुक्त याच्या कार्यालयामध्ये बांधकाम काम सर्व बांधकाम कामगारावर अन्याय झालेले आहे. टोकन वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून बांधकाम कामगाराकडून मोठ्या प्रमाणात हजार पाचशे रुपयाची वर्गणी गोळा करून बांधकाम कामगाराला भांडीचं सुरक्षा दिलेलं आहे. त्या ठेकेदाराची सी बी आयतर्फे चौकशी करण्यासाठी आणि ज्या मोठ्या मोठ्या पक्षाचे पुढारी आहेत अशा पुढाऱ्यांना शिबिरे घेऊन मोठ्या प्रमाणात निधी गोळा करून त्या ठेकेदाराला दिलेला आहे. त्या ठेकेदाराची पूर्ण सखोल चौकशी करण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त यांना यांच्या कार्यालयामध्ये सोमवारी अर्धनग्न आंदोलन केलं जाईल. माननीय आयुक्त साहेब, जर ह्या निर्णयावरती ठोस भूमिका जर नाही घेतली तर ह्याच्याही पेक्षा कडक आंदोलन आपल्या कार्यालयामध्ये केलं जाईल. सहाय्यक कामगार आयुक्त यांनी कोणत्याही प्रकारचं संघटनेने पाच पत्र देऊनसुद्धा संघटनेच्या प्रतिनिधींना एक शिबिर नाही, मात्र ठेकेदार भाजप शिवसेनेसारखे सत्ताधीश पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि पुढाऱ्यांना अनेक प्रकारचे मोठमोठे शिबिरे देऊन चार चार पाच पाच शिबिरे देऊन पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, पंढर माढा अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिबिरं देऊन मनमानी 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 पद्धतीनं कारभार ह्या सावळा गोंधळ ह्या बांधकाम सहाय्यक बांधकाम कामगार कार्यालयामध्ये चालू आहे. याची सखोल चौकशी करण्यासाठी मी संघर्ष कामगार संघटनेतर्फे अंगद जाधव तमाम सोलापूर जनतेतील बांधकाम कामगाराला आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त संख्येने सोमवारी येत्या सोमवारी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये येऊन ज्या लोकांकडून हजार दीड हजार दोन हजार प्रमाणात घेतलेलं आहे अशाने संबंधित सहाय्यक कामगार आयुक्ताच्या समोर कबूल करण्यात यावं की बाबा आमच्याकडून अशाच्या ठेकेदाराने पैसे घेतले, त्या ठेकेदाराची सखोल सी बी आयतर्फे चौकशी चौकशी नेमण्याचा आदेश आपण देण्यात यावा. त्या शुभ जोपर्यंत ह्या ठेकेदारावरती सी बी आयतर्फे गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत ही कामगार संघटना आणि सोलापूर जिल्ह्यातले बांधकाम कामगाराचं प्रतिनिधित्व करणारे ज्या ज्या संघटना आहेत आम्ही गप बसणार नाही.
सोमवारी तुम्ही कुठं आंदोलन करणार आहात?
सोमवारी सहाय्यक कामगार आयुक्त दमानी नगर दमानी नगर सोलापूर या ठिकाणी साडे अकरा वाजता सर्व सोलापूर जिल्ह्यात जी नाम नामवंत संघटना आहेत बांधकाम कामगाराचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व संघटना यांनी सोमवारी सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयात साडे सकाळी साडे अकरा वाजता अर्धनग्न आंदोलन केलं जाईल.
किती वाजता करणार?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तरी तुम्ही जनतेला का आवाहन करणार?
जनतेला आवाहन करू इच्छितो की मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार भाजपच्या कार्यक्रमामध्ये चाललेला आहे, तो रोखण्यासाठी सातत्यानं चांगल्या कार्यकर्त्यांना, जो फुले शाहू आंबेडकर विचारांचा जो कार्यकर्ता आहे अशांनी समोर येऊन कुठल्याही दबावाला, राजकीय दबावाला बळी न पडता की संघर्षानं आपण समोर येऊन जो झालेला बांधकामावर जो अन्याय आहे, मोठ्या प्रमाणात जो लूटमार केलेली आहे बांधकाम कामगाराची, अशा कामगाराला न्याय देण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त समोर अर्धनग्न अवस्थेतनं जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही आणि ठेकेदार गुन्हा दाखल होत नाहीत तोपर्यंत अर्धनग्न अवस्थेतनं आपण सहाय्यक कामगारासमोर आयुक्तालयासमोरून उठायचं नाही, एवढं मी जनतेला आवाहन करू शकतो.